Pune जिल्ह्यात इंदापूर तालुका शौचालय उभारणीत पिछाडीवर आहे. मात्र याच तालुक्यातल्या pawarwadi या गावानं हे चित्र पालटून टाकलंय. इथल्या bhatkya nandiwale समाजातील कुटुंबांनी स्लॅबची पक्की शौचालय बांधली आहेत. महत्त्वाचं म्हणजे या समाजातील अनेकांची घरं आजही पालाची, साड्यांच्या कुडाची आहेत.
म्हणलं तुमचं शौचालयाचं आधी तुम्हाला जायला अडचण आहे, कोण बसून देत नाहीत. आणि बा असा राणा मालात गेला तरी पण आम्हाला बसून देत नव्हते. आम्हाला बसून देत नव्हतं तर कसं तर आम्हाला मोरे साहेब आणि मॅडमनं आम्हाला सांगितलं.
डोक्यात एक विचार आला की बाबा हे बरोबर आपल्याला वाटत नाही, काय का होईना, किती का कर्ज होईना का आपण घर का नसाना, पण आपल्याला शौचालय बांधणं ही गरजेचं आहे.
जिल्ह्यात सव्वीस हजार शौचालय नसलेल्या कुटुंबामध्ये चौदा हजार कुटुंब एकट्या इंदापूर तालुक्यातली आहेत. मात्र भटकंती करून आपलं पोट भरणाऱ्या एकतीस कुटुंबाने अनुदानाची फिकीर न करता हा आदर्श घालून दिलाय.
pawarwadi गावामध्ये शौचालयाची शौचालयाचे काम सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम नंदीवाले समाजामध्ये एकाही कुटुंबाकडे शौचालय नव्हतं, परंतु त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर सर्व कुटुंबांनी शौचालय बांधकामाला सुरुवात केली आणि वारंवार दिलेल्या भेटी, त्यांना केलेलं मार्गदर्शन यानुसार त्यांनी शंभर टक्के शौचालय बांधून सुरू केली, त्याचा वापर सुरू आहे.
केवळ अनुदानावर विसंबून न राहता या युवकांनी पुढे येऊन स्वच्छ भारत अभियानाची मुहूर्तमेढ रचली आहे. Madhukar Galande, I B N Lokmat, Indapur.